आजही काही अशा पुरातन वास्तू आहेत ज्या अजूनही लोकांना माहीत नाही. आपल्या भागात एखादी खूप प्रसिद्ध गोष्ट असते आणि तिच्या प्रसिद्धीमुळे काही इतर त्याच प्रकारच्या गोष्टींना पुरेशी प्रसिद्धी मिळत नाही, पण प्रसिद्धीची आवश्यकता त्यांना पण असते. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण अशाच एका मंदिरात जाणार आहोत. या मंदिराचे नाव आहे शंभू पेनठाणा. पेनठाणा म्हणजे मंदिर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे आरमोरी तालुक्यातील Thanegaon या गावाजवळ असलेल्या एक हेमाडपंथी मंदिराच्या परिसरात. तर हा जो माझ्या मागे तुम्ही मंदिर बघत आहात, याला बघून तुम्हाला नक्कीच मार्कंडेची आठवण आलेली असेल. तर याच मंदिराला आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत या व्हिडिओमध्ये.
भगवान शंकराचे हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर पाहून Markanda देवस्थानाची नक्की आठवण येते. हे मंदिर Gadchiroli जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यात असलेल्या ठाणेगावजवळ आहे. या भागात वैरागड किल्ला आणि वैरागडचे प्रसिद्ध भंडारेश्वर मंदिर हे जास्त प्रसिद्ध असल्यामुळे या मंदिराबाबत फार कमी भाविकांना माहीत आहे. आम्ही पहिल्यांदाच एकदम सुस्थितीत असलेलं हे मंदिर पाहून आम्ही भारावून गेलो. इतके दिवस या भागात फिरल्यावर काहीतरी चांगल्या स्थितीतले आणि लोकांची कमी वर्दळ असलेले हे मंदिर बघून मन एकदम प्रसन्न झालं. मला नवल वाटले की इतक्या सुंदर मंदिरात पर्यटक नाहीत. आपल्या विदर्भात गोंडराजांनी जास्त राज्य केले आहे, तर त्याच्या काळात अशा प्रकारच्या मंदिरांची निर्मिती झाली. तर हे मंदिर देखील त्याच काळातले राहू शकते किंवा Markanda ज्या कालावधीत बनला होऊ शकते हे मंदिर त्या कालावधीतही बनले असावे. गेटमधून जाताच आपल्याला दोन मंदिरं दिसतात. दोघांचे तोंड एकमेकासमोर आहेत. एक छोटे मंदिर आहे, एक मोठे मंदिर आहे. मंदिराच्या समोर ह्या तीन मूर्त्या आपले खास लक्ष वेधून घेतात. गोंडराजाच्या काळात जे सैनिक शहीद व्हायचे तर त्यांच्या स्मृतीसाठी अशा प्रकारच्या शिल्पांची निर्मिती केली जायची. या शिल्पांच्या हातातील अस्त्र बघून असं वाटते की हे त्याच सैनिकांचे शिल्पे असावीत. आता आपण जाऊ लहान मंदिराकडे. लहान मंदिरात काही शिल्पे दिसली. आतमधल्या गर्भगृहात काहीच नव्हते आणि यात एक खूप महत्त्वाची मूर्ती दिसली. या मूर्तीत बघू शकता हत्तीवर सिंहस्वार आहे. हे महत्त्वाचे यासाठी आहे कारण हे गोंडराजाचे राज्यचिन्ह आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे ते शिल्प आहेत, आपण बघू शकता. हे बघा, धनुर्धारी मूर्ती आहे. इकडे शायद गणपतीचं मंदिर होता वाटतं आधी, पण आतमध्ये काहीच नाही सध्या. इथं शिवलिंग ठेवलेलं आहे.
आता बघू हे मोठे मंदिर. या मंदिरात 16 खांबावर उभे असलेले एक सभामंडप आहे आणि गर्भगृहात भगवान शंकर शिवलिंगाच्या स्वरूपात विराजमान आहेत.
मंदिराच्या बाजूला एक तलाव आहे, पण त्यात काही प्रमाणात कचरा झालेला आहे.
मित्रांनो, अगदी या मंदिराच्या मागं हा तळा इथं पुरातन काळात वसलेला आहे बहुतेक. तर इथे सध्या कचरा झालेला आहे, बगडे वगैरे दिसतात इथं. पिण्यालायकीचं पाणी नाही, पण माहित नाही अजून काय काय याची हिस्ट्री असेल.
मंदिराचे डागडुजीचे काम होणार असेल म्हणून या प्रकारचे लोखंडी खांबे इथे आणून ठेवलेले आहेत. मला येतानाच नो प्लॅस्टिक झोनचा बोर्ड दिसला होता, तर खरंच या जागी अशा प्रकारची स्वच्छता आहे. आपल्याला वैरागड आणि वैरागडचे भंडारेश्वर मंदिर फिरायला जायचे असेल तर आपल्या लिस्टमध्ये ठाणेगावचा हा शंभू पेनठाणा नक्की ठेवा. आपल्यालाही या मंदिराला भेट द्यायची असेल तर माझ्या व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये या मंदिराची एक्झॅक्ट लोकेशन मी शेअर केलेली आहे, तर त्यावर क्लिक करून आपण गुगल मॅपमध्ये बघू शकता आणि आपल्या गावापासूनचे डिस्टन्स डायरेक्शनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता.
Head southeast.
तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करून तुमच्या मित्रांसोबत इथे जायचा प्लॅन बनवा. आणि हो, मी सांगितलेल्या कोणत्याही जागी जात असाल तर त्याचे सौंदर्य अबाधित राहील याची काळजी घ्या. तर भेटू याच्या नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत साइन आउट.